रायगडाच्या खासे महाली भरलेली सदर आता संपली होती. मोरोपंत, अण्णाजी, हंबीरराव, बाळाजी, येसाजी यांना महाराजांनी निरोपाचे विडे देवविले होते. मात्र बाळाजींना बजावले होते, बाळाजी, तुम्ही जरा आम्हाला महाली भेटा. सदरकरी बाहेर पडले तरी रेंगाळलेले हंबीरराव महाराजांजवळ आले. काय आहे सरलष्कर? आम्ही बोलून लागी पडत नाही, पर बोलल्याबगर राहवत नाही. धन्यानी औरंगाबादशाची काडीची फिकीर धरू नये. असलं दहा बादशाह चालून येऊ द्यात. मुलूक पिळाचा हाय, पर आम्हाला चिंता हाय ती खाशांच्या तब्येतीची. हे राखाय पाहिजे धनी. महाराज निर्विकार नजरेने हंबीररावांकडे बघत राहिले. त्यांच्या काळजाचा कंद तो प्रेमा पाहून फुटू बघत होता. तरी स्वतःला आतल्या आत सावरीत महाराज हसत थंडपणे म्हणाले, हंबीरराव, तुम्ही सरलष्करच आहात काय अशी शंका आणू नका. आमच्या मनी आईच्या कृपेने आम्ही ठीक आहोत. करता आहात तर चिंता दुसरी करा. महाराजांनी कसबाने हंबीररावांना आपल्यावरून दुसरीकडे वळविले. कसली? रांगडे सरलष्कर सभागती विचारात पडले. युवराजांची. तुमचा ओढा त्यांच्याकडे आहे. बाक्या प्रसंगी आमच्यापेक्षा तुम्हीच त्यांना बिनतोडीचं सांगाल. त्यांच्यावर सतत लक्ष असू द्या तुमचं. जी. धन्याची त्यांच्याबाबत बिनघोर असा धन्यांनी त्यांच्याबाबत बिनघोर असावं. या पायांची आण. का कुणास ठाऊक हंबीररावांना पुढे होऊन महाराजांची पायधूळ घ्यावीशी वाटली. सरसे होत त्यांनी छत्रपतींच्या पायांना हात भिडविला. त्यांना काहीच न बोलता महाराजांनी डोळे मिटत तो स्पर्श अनुभवला. हंबीरराव बाहेर पडले. छत्रपती सदर सोडून आपल्या महाली आले. आता एकांतात मात्र त्यांना अंगची कसर पुन्हा जाणवू लागली. दारावरच्या पहारेकऱ्याने आत येत वर्दी दिली. चिटणीस आल्यात, येऊ दे त्यांना. महाराज फेर घेऊ लागले. बाळाजी आवजी महालात रुजू झाले. बाळाजी, पन्हाळगडी युवराजांना खलिता द्या. लिहा, रामराजांच्या शुभकार्यास तुम्हाला पाचारण केलं नाही, त्याचं काही मनी धरू नका. भेटीत त्या बाबीनं तपशिलात बोलू. सांप्रत खबर आहे की आलमगीर दख्खनीत उतरणार. त्याचा थोपा करण्यासाठी तुमची शिबंदी कसल्या जी कसल्या जिनानं सिद्ध असू द्या. वेळीच आम्ही तुम्हाला याद फरमावू. आमच्या संगती ठेवू. जी. बाळाजींनी मजकूर ध्यानपूर्वक ऐकून मान डोलावली. खलिता तयार करून दस्तुरासाठी आमच्याकडे धाडा. आजच्या आज तो पन्हाळगडी जाईल तसे करा.
छत्रपतींनी हात उठवून बाळाजींकडे पाठ केली. कसल्यातरी खोल विचाराने ते महालाचे छत निरखत संथ पायफेर घेऊ लागले. सज्जाकोठीच्या बैठकी दालनात बसलेले संभाजीराजे बैठक सोडून ताडकन उठले होते. त्यांच्या मस्तकात झिणझिणत्या मुंग्यांचे वारूळ फुटले होते. समोर पाचाडहून आलेले हुजूरपागेचे दोन हारकारे खालच्या मानेने खडे होते. त्यातील एकाचे पाचाडहून आणलेला पुतळाबाईचा गोटाचा खास सांगावा संभाजीराजांच्या कानी घातला होता. रायगडाचे सर्व दरवाजे कुणाच्या ध्यानीमनी नसता एकाएकी बंदिस्त झाले आहेत. गडाचा राबता थांबला आहे. डाव उडत्या काळजानं आम्ही पाचाडी आहोत. स्वारी अंथरुणाला खिळल्याचं कानी आहे. गडावर कसली तरी घालमेल पडली आहे. काय करावं सुचेना झालं आहे. समजल्या सांगाव्याने काय करावे ते संभाजीराजांना सुचेना. याच पावली कोठी उतरावी, मांड जमवून जनावर रायगडाच्या रोखाने फेकावे या विचाराने त्यांच्या मनी अनावर उचल खाल्ली. पण तिला महाराजांच्या शब्दांनीच पायखीळ घातली. आता आम्ही सांगेतो प्रांत पन्हाळा सोडू नका. एका शब्दानं वा हालचालीनंही आबासाहेबांना आता दुखविणं होणार नाही. द्विधा मनाने संभाजीराजे येरझारू लागले. पन्हाळा सोडताना कष्टी झालेली महाराजांची मुद्रा त्यांच्या डोळ्यासमोर ठाकली. रायाजी, अंतोजी, तुम्ही दौडत्या टापांनी रायगड रायगड जवळ करा. जे काही कानी पडेल ते टाकोटाकीनं आम्हाला पावते करा. निरोपाचा हात इशारा देत संभाजीराजे एकांत झाले. सुरतेपासून जिंजी पेड्डापोलपर्यंत पेड्डामोल पेड्डापोलमपर्यंत दौड घेणारे महाराज बंदिस्त गडामुळे रयतेपासून, मावळ्यांपासून तुटले होते. गडावरचा महाल महाराणींनी आपल्या देखरेखीखाली घेऊन गडावरच्या माणसांनीही आपल्या धन्यांना भेटणे मुश्किल केले होते. सांजवेळ असल्याने दिवट्याचा मुजरा देण्यासाठी सोयराबाई रामराजांना घेऊन छत्रपतींच्या महालात आल्या. महालावर आता खंडोजी नाईक, कान्होजी भांडवलकर, गणोजी कावळा अशा खास सोयराबाईंच्या माणसांचा हत्यारबंद पहारा बसला होता. खुद्द पहारा देणाऱ्या दरखदा दरखदारांनाही कल्पना नव्हती की महाराणींच्या मनी काही काळेबेरे उगवले आहे. सोयराबाईंनी झरोक्याचे कवाड मिटले. हलक्या पावलांनी त्या मंचकाजवळ आल्या. राणीसाहेब, आमचे एक काम कराल? राजे म्हणाले. हे काय विचारणं? सांगावं, जरूर करू. सोयराबाईंनी काय सांगणे होणार ते ऐकायला कानात महाराणी पण एकवट केले. उद्याच हारकारे गडाखाली धाडा. पन्हाळ्याहून युवराजांना बोलावून घ्या. पाचाडच्या धाकट्या राणीसाहेबांना गडावर घेऊन या. बाळाजींना सांगा आमच्या शरीरी व्यथा झाल्याची खबर हंबीरराव, मोरोपंत, अण्णाजी यांना खलिते देऊन कळवा. आम्हाला साऱ्यांशी बोलायचं आहे.
एवढ्या बोलण्यानेही छत्रपतींना थकल्यागत वाटले. एवढंच ना? आम्ही जरूर करू ते. स्वारींना निवांतपणा स्वारीनं निवांतपणा घ्यावा. बाळाजींनाच इकडं पेश पाठवून देतो आम्ही. सोयराबाई रामराजांना घेऊन महाला बाहेर पडल्या. छत्रपती चिराखदानांच्या ज्योतींवर डोळे लावून विचारगत झाले. विठ्ठलपंत रायगडचा काही खलिता? चिंतावल्या संभाजीराजांनी पन्हाळगडाचा देख घेण्यासाठी फेर टाकताना किल्लेदारांना विचारले. काही नाही युवराज, आम्ही त्याचीच वाट बघतो आहोत. विठ्ठलपंतांनी पगडी डुलवीत जाब दिला. समोर कोकण दरवाजा आला होता. त्याच्या दगडबंद पायऱ्या चढण्यापूर्वी संभाजीराजे थांबले. पंडित, काय वाटतं तुम्हाला? आबासाहेब आम्हाला रायगडी काय आत फरमावीत नाहीत की बंदिस्त झाल्या गडावरून खालीही कुणी उतरत नाही? संभाजीराजांनी पाठीशी असलेल्या उमाजी पंतांना विचारले. बहिर्जी इंगळे आणि कृष्णाजी बंकी यांच्याशी काहीतरी बोलत असलेले उमाजी पंत जी म्हणत पुढे झाले. अदबीने म्हणाले, आम्हाला नाही तसं वाटत युवराज. गडावर बाळाजी चिटणीस आहेत. ते डाक देण्यात कुचराई नाही करायचे. कदाचित स्वामींना आरामही पडला असेल एव्हाना. माणसं चिंतातूर होतात म्हणून छत्रपतींनीच खलिते दिले नसतील. तसं असेल तर साखर पडो तुमच्या तोंडात. पण मनासारखा खेळ्या जगात दुसरा नाही. नको त्या शंकांचा खेळ खेळतो तो. आम्हाला रायगडाशिवाय दुसरं काही सुचत नाही. त्यांची खुशाली कानी पडे तो आम्हाला चैन नाही. जडावल्या पायांनी संभाजीराजे कोकण दरवाजाची एक एक पायरी चढत माळवदावर आले. विठ्ठलपंत, शृंगारपूरहून आमच्या चिटणीस परशुरामपंतांना बोलावून घ्या. काहीतरी मनी योजून संभाजीराजांनी आज्ञा केली. तसं लिखाणाचं काही कामकाज असल्यास गडाचे चिटणीस आहेत तेव्हा. मनोमन चमकल्या विठ्ठलपंतांनी घोळ धरला. आम्ही सांगतो तेवढंच करा. दोन दिवसात परशुरामपंत गडावर आमच्यासमोर रुजू झाले पाहिजेत. करडी नजर विठ्ठलपंतांवर रोखली गेली. तिला नजर देणे विठ्ठलपंतांना पेलले नाही. जी म्हणत त्यांनी सुटका करून घेतली. पंडित, आमचे रायाजी अंतोजी परतेपर्यंत आम्ही असेच टांगते राहणार. माळवदाच्या दगडी तटावर तळहात टेकीत संभाजीराजांनी न दिसणाऱ्या रायगडाच्या रोखाने नजर जोडली. युवराजांनी धीर धरावा. भावेश्वरीच्या प्रसादानं सर्व ठीक होईल. उमाजी पंडितांच्या तोंडून भावेश्वरीचे नाव निघताना संभाजीराजांना शृंगारपूरचा वाडा समोरच्या क्षितिजाकडे दिसू लागला. एक विलक्षण विचाराची चिरतीकळ त्यांच्या काळजात सरकली. शृंगारपुरात आपणहून आपणहून बंदिवास पत्करलेल्या आमच्या युवराज्ञी, बंदिस्त रायगडावर आजारी पडलेले आबासाहेब, नगरच्या किल्ल्यात कोंडून पडलेल्या आमच्या अक्कासाहेब आणि दुर्गाबाई, आणि इथं कोणासाठीही काहीच न करता येणारे आबासाहेबांच्या शब्दांनी जखडलेले, साऱ्यांच्या चिंतेनी कोंडलेले, बंदिवान झालेले आम्ही.
काय स्थिती ही! तोडावा या क्षणी आबासाहेबांचा शब्द तोडावा. पन्हाळा सोडून थेट रायगड गाठावा. ते बोलतील ते ऐकण्यासाठी का होईना त्यांचं दर्शन घ्यावं. नाही, नको. आमच्या दर्शनानं आबासाहेबांना आराम पडण्याऐवजी वेदनाच होतील. काहींच्या कपाळी आम्हाला बघताना आठ्या चढतील. बघवणार नाहीत ते आम्हाला. तिकडे रायगडावर छत्रपतींनी जबानीवर घेतलेल्या बाळाजी आवजींनीही आपल्या स्वामींच्या कपाळी धरलेल्या आठ्या बघवेनात. ज्वर चढलेले, डोळे लावलेले महाराज त्यांना विचारत होते, ही चिटणीसे केली थया ही चिटणीसी केली थयात भर. आम्ही तुम्हाला युवराजांना, मोरोपंतांना, सरलष्करांना खलिते देण्यास बजावले होते. अंगी ज्वर असता मायने मजकूर सांगितले होते. एकाही खलित्याचा जाब येत नाही याचा मतलब काय? ही माणसे मुजोर झाली की तुम्ही चुकार झालात? गोंधळलेल्या भयकातर बाळाजींनी आपल्या कुळ कुळदैवताची शपथ घेत जाब दिला, स्वामींनी विश्वास धरावा. आम्ही खुद्द आमच्या हातानं खलिते सिद्ध करून स्वारांना सुपूर्द केले आहेत. सर्व त्या सूचना जातीनं दिल्या आहेत. मग जाब का येत नाही कुणाचा? कुणी भेटीला का येत नाही आमच्या? गोंधळलेल्या चिटणीसांना या प्रश्नाचे उत्तर देता येत नव्हते. देता येणारच नव्हते. सोयराबाईंनी आपली माणसे गडाचा चित दरवाजा, पालखी दरवाजा, नाणे दरवाजा सर्व दरवाजांवर पेरून ठेवली होती. थैलीस्वारांकडे कडचे खलिते त्यांनी मध्येच दस्त केले होते. फक्त स्वार गडाखाली उतरले होते. आपापल्या गावाकडे निघून गेले होते. कारण ते सारे तळबीड भागातील महाराणींच्या माहेरचे होते. बाळाजी आवजींनी सिद्ध केलेले खलिते थैल्यानिशी तसेच सात महालात महाराणीच्या महाली टाळेबंद झाले होते. बाळाजींना बगलेला टाकण्यासाठी पुढे येत मान मानभावीपणे सोयराबाई म्हणाल्या, यात बिचाऱ्या चिटणीसांचा कसूर तो काय? स्वारी कशी उमेद धरते की पन्हाळ्याहून जाब येईल वा युवराज येत जातीनं येतील इथं? एवढी कदर असती तर सारांना पारखं होऊन ते गनिमाच्या गोटात जातेच कशाला? पेशव्यांना, सरलष्करांना तर स्वारीनंच मोहीमशीर धाडलंय. त्यांचा तळ कुठं पडलाय कसं सांगणार? येतील ते, धीर धरावा. आपले बाळराजेही विचारताहेत आमचे दादा महाराज कुठं आहेत म्हणून. काय सांगायचं यांना? सोयराबाईंनी रामराजांना जवळ घेत छत्रपतींच्या पुढे केले. आडव्या आलेल्या महाराणींना तिवड्यावर घेण्यासाठी महाराजांनी प्रश्न केला, पाचाडच्या राणीसाहेब तर कुठं मोहिमेवर नाही गेल्या? त्या का त्याही गनिमाच्या गोटात दाखल झाल्या? तुम्हाला त्यांना बोलावून घ्यायला सांगितलं होतं आम्ही. आम्ही माणसं पाठवली होती पाचाडात. स्वारी अंथरुणावर आहे याची धाकट्या बाईंनी एवढी हाय घेतले की त्यांनीच अंथरूण धरलं आहे. सोयराबाई शब्दही न पडता चक्क खोटं बोलल्या. नाकगड्डा चिमटीत पकडीत घेत हताश छत्रपती जगदंब जगदंब असे पुटपुटत मंचकावर लेटले. रायगडावर एक भयानक कारस्थान शिजू लागले. त्याच्या सूत्रधार झाल्या महाराणीपदाच्या अखत्यारीत गड ताब्यात घेतलेल्या प्रत्यक्ष महाराणी सोयराबाई साहेब.
लक्ष्य झाले महाराज आणि संभाजीराजे. हेतू झाला रायगडचे सुवर्णी सिंहासन. मोरोपंत, अण्णाजी, बाळाजी ही तालेवार सेवाभावाची माणसे आता बाहुली होणार होती. मनामनांचा मेळ पाडून, अपार कष्ट उपसून, कैक जीवाभावाचे लाख मोलाचे मोहरे खर्ची घालून प्राणबाजीने छत्रपतींनी जमविलेल्या मराठी दौलतीचा शतरंज पटासकट पटासकट उधळण्यासाठी सोयराबाईंनी आपला पाताळयंत्री हात चालवीत चालविता केला होता महाराणीपदाच्या अधिकारात. खानसाम्यानं सज्जा कोठीत समोरच्या चौरंगावर ठेवलेला जेवणाचा थाळा महाराजांच्या आठवणीमुळे तसाच परता सारीत संभाजीराजे उठले. गेले दोन दिवस ते असेच थाळे दूर सारीत आले होते. कोठीत उभ्या असलेल्या रायाजी अंतोजीने त्यांच्याकडे कळवळून बघितले. त्या गाडे गाडेबंधूंनी पाचाडात चार दिवस तळ ठोकून रायगडावरची खबर उचलण्यासाठी जंगजंग पछाडले होते. वारा, उजेड आणि रानपाखरे यांच्याशिवाय गडावर कुणाचाही शिरकाव होत नव्हता. महाराजांना बघण्यासाठी नागपुराहून आलेले साबाजी भोसलेही पाचाडात अडकून पडले होते. चिटणीस, आम्हास काही कळेनासं झालं आहे. आबासाहेबांनी गडाचे दरवाजे बंद करण्याची आज्ञा का फरमावावी? आम्ही आम्ही रायगडी येऊ अशी धास्त वाटत असावी त्यांना. शृंगारपूरहून आलेल्या चिटणीस परशुरामपंतांना संभाजीराजे चिंतेने म्हणाले, आम्हाला नाही वाटत स्वामींनी ही आज्ञा केली असेल असे. इतर कुणाची शामत आहे राजधानीचे राबते दरवाजे बंद करण्याची? बोलू नये पण पण महाराणी हे करू शकतील. पूर्ण विचाराने परशुरामपंतांनी अंदाज दिला. काय म्हणता तुम्ही? महाराज साहेब जातीनं गडावर असतात, त्या हे करतील? स्वामी पडून आहेत तरी ते स्वामी आहेत. आम्ही जाणतो आबासाहेबांना. पण युवराज, विसरणं होतंय. स्वामी स्वामी असले तरी महाराणी महाराणी आहेत. छे पंत, आज जीवाला नाकळती हुरहुर ग्रासून टाकते आहे. हनुमान जयंती आहे, चला रामभक्ताचं दर्शन करू. सैरभैर झालेले संभाजीराजे परशुरामपंतांना पाठीशी घेत सज्जाकोठी उतरले. बालेकिल्ल्याच्या उत्तरेस असलेल्या महाराजांनी प्रतिष्ठापना केलेल्या हनुमानाच्या घुमटीजवळ आले. शेंदराचा तवानालेप दिलेली आतील मूर्ती बघताच त्यांना वाटले, त्या पावन लेपावर तळहात फिरवून त्यानं मळवट भरून घ्यावा. उड्डाणी पवित्र्यात असलेल्या वायुपुत्राला विचारावं, आजचा दिवस तुझा. आज आकाशी घेण्याऐवजी रायगडी उड्डाण घेशील काय? आमच्या आबासाहेबांच्या तब्येतीस आराम पडल्याची परती खबर आणशील काय? मनच्या कढाने वायुपुत्राशी मूकपणाने तळमळून बोलणाऱ्या संभाजीराजांना काही सुद्धा कल्पना नव्हती की तिकडे चैत्री पुनव असूनही उभ्या रायगडाला अवसेचा काळाकुट्ट काळलेप चढत होता. गेले दोन दिवस गडाच्या मुतपाकखान्याची चुलवाणीही पेटली नव्हती.